ndt न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. संरक्षण कठडे नसल्याने तीखोरा चौफुली गोमाई नदी पूलजवळ वळण ठरत आहे अपघाताला निमंत्रण. लोकनायक जयप्रकाश नारायण सहकारी सूतगिरणीवर लोकशाही आघाडीची सत्ता कायम. shahada येथे मराठी भाषा गौरव दिन साजरा. संत शिरोमणी रविदास जयंती निमित्त shahada येथील अन्नपूर्णा लॉन्स येथे कार्यक्रम संपन्न. आदिवासी समाजाच्या उपस्थितीत पार पडला अंबरसिंग महाराज यांच्या पन्नासवा प्रेरणा दिवस. नगर विकास विभाग वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत विविध विकास कामांचे भूमिपूजन अभिजीत मोरे यांच्या हस्ते संपन्न. आता सविस्तर बातम्या. shahada शहरापासून जवळच असलेल्या तीखोरा चौफुलीवरील गोमाई नदी पुलाजवळ पुलाच्या पश्चिम भागात असलेली तीखोरा चौफुली अत्यंत धोक्याचे वळण असल्यामुळे व संरक्षण कठडे नसल्याने रात्री अपरात्री वाहनधारक सरळ नदीपात्रात कोसळतात. अशा बऱ्याच घटना आजपर्यंत घडल्या आहेत. संरक्षण कठडे नसल्याने लहान मोठे अपघात नेहमी येथे घडत असतात. shahada ते बोरद या मार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहनांची वर्दळ सुरू असते. या धोकेदायक वळणाची धोकेदायक कहाणीवर संबंधित प्रशासन केव्हा लक्ष देईल असा प्रश्न सामान्य नागरिक उपस्थित करत आहे.
shahada ते बोरद हा राष्ट्रीय महामार्ग आहे. या महामार्गावर shahada लगत हा पूल आहे. हा पूल अत्यंत धोकादायक आहे. इथे गाड्या येतात डायरेक्टली या टर्न नस टर्नच्या ठिकाणी डायरेक्टली जातात. इथे अत्यंत दुर्दैवी घटना खूप साऱ्या झालेल्या आहे. आमची विनंती आहे शासनाला की या पुलाकडे लक्ष द्यावं आणि अशा दुर् दुर्दैवी घटना या थांबायला पाहिजे.
ndt न्यूजसाठी जगन ठाकरे, shahada. लोकनायक जयप्रकाश नारायण सहकारी सूतगिरणीच्या एकवीस जागांसाठी लोकशाही पॅनल व शेतकरी विकास पॅनल यांच्यात लढत रंगली होती. एकूण बेचाळीस उमेदवार रिंगणात होते. शनिवारी झालेल्या मतदानात सहा हजार तीनशे नव्याण्णव मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. रविवारी सकाळी आठ वाजेपासून लोकमान्य टिळक टाउन हॉल येथे मतमोजणीला सुरुवात करण्यात आली. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या लढतीत दीपक पाटील यांच्या लोकशाही आघाडी पॅनलने सुरुवातीपासूनच आघाडी घेतली होती. निकाल जाहीर झाल्यानंतर लोकशाही आघाडीच्या उमेदवारांसह समर्थकांनी shahada तालुका खरेदी विक्री संघाच्या प्रांगणात ढोल ताशांच्या गजरात फटाक्याची आतिषबाजी केली. प्रचारादरम्यान दोन्ही पॅनलतर्फे जोरदार प्रचार करण्यात आल्याने संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष मतमोजणीकडे व निकालाकडे लागून होते.
नमस्कार.
परवा झालेल्या लोकनायक जयप्रकाश नारायण शेतकरी सहकारी सूतगिरणीच्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या पदाधिकारी, संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, कार्यकर्ते, सभासद, हितचिंतक यांनी लोकशाही पॅनलला जे भरघोस मतदान केले किंवा सहभाग नोंदवला त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. भविष्यातही आमच्या पाठीमागे आपण असेच सक्षमपणे उभे राहाल आणि आम्हाला आपल्या सेवा करण्याची संधी द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो.
लोकनायक जयप्रकाश नारायण शेतकरी सहकारी सूतगिरणीच्या निवडणुकीचा निकाल आता लागलेला आहे. या निवडणुकीचा कौल सभासदांनी लोकशाही पॅनलच्या बाजूने दिलेला आहे. परंतु या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ज्या ज्या सभासदांनी आम्हाला आशीर्वाद दिलेत, मग ते शहाद्याचे असोत, नंदुरबारचे असोत, तळोद्याचे असोत किंवा शिंदखेड्याचे असोत, सर्व सभासदांचे, ज्या ज्येष्ठांनी आम्हाला या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मार्गदर्शन केलं त्यांचे, या संपूर्ण निवडणूक प्रचारामध्ये ज्या ज्या तरुण बांधवांनी आमच्यासोबत साथ दिली त्यांचे आणि सर्व प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्या ज्या लोकांनी आम्हाला आशीर्वाद दिले त्या सर्वांचे आम्ही आमच्या सर्व उमेदवारांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. त्यासोबतच ज्यांच्या बाजूने कौल दिलेला आहे त्या सर्व नवनिर्वाचित संचालकांना आमच्या सर्व सभासदांच्या वतीने देखील मनापासून त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. निश्चितपणाने ही निवडणूक ज्या मूळ मुद्द्यावर लढवली गेली ती म्हणजे ही सूतगिरणी सुरू झाली पाहिजे किंवा परिसरातील शेतकऱ्यांचे जे पेमेंट्स द्यायचे राहिलेले आहेत ते दिले गेले पाहिजेत, या मूळ मुद्द्यावर होती. त्यामुळे नवीन संचालक मंडळ हे सर्व अपेक्षा लोकांच्या पूर्ण करतील अशा प्रकारच्या अपेक्षा व्यक्त करत त्यांना सर्वांना आम्ही मनापासून शुभेच्छा देतो. पुनश्च एकदा या प्रक्रियेमध्ये ज्या ज्या लोकांनी सहभाग घेतला, मग ते आमच्या बाजूने असोत किंवा विरोधकांच्या बाजूने असोत, या मंथनामध्ये सहभाग ज्या ज्या लोकांनी घेतला त्यांचे सुद्धा निश्चितपणाने आम्ही मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. कारण की लोकशाहीमध्ये हा लढा नेहमी विचारांचा असतो, वैयक्तिक हा लढा नसतो, ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची असते. त्यामुळे या विचार मंथनात ज्या ज्या लोकांनी सहभाग घेतला त्यांचे निश्चितपणाने आम्ही आभार मानतो. आणि आमच्यासोबत ज्या कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस मेहनत घेतली, जे तरुण मित्र एका अपेक्षेने आमच्यासोबत होते त्यांचे सुद्धा मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो. भविष्यामध्ये देखील या परिसराच्या सर्वसामान्य लोक असतील, शेतकरी असतील किंवा इतर कुठलेही सामाजिक विषय असतील, यांच्यासाठीचा आमचा लढा हा निरंतर सुरू राहील आणि या सर्व प्रक्रियेमध्ये आपण सर्वजण सोबत राहू अशा प्रकारच्या अपेक्षा व्यक्त करत पुनश्च एकदा सर्वांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
N D T news bureau, Shahada. Marathi भाषा गौरव दिन हा दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी रोजी maharashtraचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवसच्या दिवशी साजरा करण्यात येतो. या निमित्ताने नगर परिषद संचलित पूज्य साने गुरुजी वाचनालय shahada येथे कार्यक्रम ठेवण्यात आला.
यावेळी ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर विश्वास पाटील, डॉक्टर अलका कुलकर्णी, प्राध्यापक रवींद्र पड्यासर, प्राध्यापक दत्ता वाघ, डॉक्टर शशांक कुलकर्णी, मुख्याधिकारी दिनेश सिनारे, प्राध्यापक लियाकत अली सय्यद व अनेक विद्यार्थी व वाचक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ndt news साठी जगन ठाकरे, shahada. संत शिरोमणी रविदास जयंतीनिमित्त shahada येथील अन्नपूर्णा लॉन्स येथे कार्यक्रम ठेवण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीतापासून करण्यात आली. यानंतर संत रविदास यांना वंदन करून त्यांच्या जीवनचरित्रावर समाज प्रबोधन झाले. यावेळी अनेक समाज बांधव उपस्थित होते. ndt news साठी जगन ठाकरे, shahada. आदिवासी समाजाच्या उपस्थितीत अंबरसिंग महाराज यांच्या पन्नासवा प्रेरणा दिवस उत्साहात संपन्न झाला. यावेळी nandurbar जिल्ह्यातील विविध पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी अंबरसिंग महाराज यांच्या जीवनचरित्रावर व त्यांच्या जीवन प्रवासावर आधारित तसेच त्यांचे कार्य काय होते याचे महत्त्व पटवून देण्यात आले. यावेळी आदिवासी एकता परिषदेचे वारू सोनवणे, जयसिंग माळी, रंजना कानारे व इतर मान्यवर उपस्थित होते. ndt news साठी जगन ठाकरे, shahada. shahada शहरातील नगर विकास विभाग वैशिष्ट्यपूर्ण योजना अंतर्गत shahada नगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक एक मधील मलोणी येथील खुली जागा विकसित करणे तसेच प्रभाग क्रमांक दहा सिद्धार्थनगरमधील काशीनाथ भालेराव यांच्या घरापासून तर समाज भवनपर्यंत पेवर ब्लॉक बसविणे व समाज भवन येथे प्रसाधन गृह बांधणे व इतर काम करणे अशा दोन्ही प्रभागांमध्ये विविध विकास कामांचे भूमिपूजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी बापू जगदेव, अरविंद कुवर, जिल्हा परिषद सदस्य मोहन शेवाडे, विष्णू जोंधळे व अनेक नागरिक उपस्थित होते.
आज shahada येथील प्रभाग क्रमांक एक येथे आज आपण मलोनी या भागामध्ये जो अनेक वर्षापासून या भागामध्ये अनेक कुटुंब वास्तव्यास राहतात, अशा या भागामध्ये खुली जागा विकसित करण्याकरता त्या ठिकाणी आदरणीय पालकमंत्री श्री अनिलदादा पाटील यांच्या माध्यमातून आम्ही जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून या ठिकाणी ही खुली जागा विकसित करण्याकरता त्या ठिकाणी अनिलदादांना विनंती केली आणि त्यांनी त्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी ही जागा विकसित करण्याकरता त्वरित निधी पुरवला. मी या माध्यमातून पालकमंत्री अनिलदादांचे आणि उपमुख्यमंत्री अजितदादांचे आभार मानतो आणि निश्चित ही खुली जागा विकसित करून या भागातल्या लोकांना त्या ठिकाणी निश्चित एक चांगला प्रकारचं त्या ठिकाणी गार्डन देण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करू. सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं बाळं असतील, महिला असतील, त्यांना एक वेळ घालवण्याकरता एक चांगल्या प्रकारची खुली जागा ह्या ठिकाणी विकसित होईल असा मला विश्वास आहे.
ndt news साठी राजू मंसुरी, shahada.